वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. आज yes news चॅनल, जे Marathi चॅनल सु Solapur आतील सगळ्यात सुप्रसिद्ध आणि जास्त टी आर पी असणारे चॅनल आहे, या चॅनलच्या ऑफिसमध्ये आपण मला गणपती पूजेसाठी बोलवलं त्याबद्दल चॅनल प्रमुखांचे आणि सर्व कर्मचाऱ्याचे मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आत्ताच गेल्या पाच सहा दिवसापासून मी जवळजवळ तीस ते पस्तीस गावात स्वतः दररोज संध्याकाळी विविध गावात आरतीला उपस्थित राहून गावकऱ्यासोबत संवाद साधत आहे आणि त्यांचे प्रश्न समजून घेत घेत आहे. तर मी या निमित्ताने yes news चॅनलनी यासाठी याकरिता आपणही मला याबद्दल सहयोग देत आहात त्याबद्दल मी आपले मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि गणपती उत्सव आपल्या ऑफिसमध्ये असा कायम राहावा हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि शिवाजी सुरवसे साहेबांनी आणखी या चॅनलची व्याप्ती वाढवावी आणि हे राज्य पातळीवर चॅनल न्या घेऊन जावं हीच मी गणपतीचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.